नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि शेतकरी भगिनींनो, महिलांनो आणि भगिनींनो, यासाठी कारण एक अतिशय चांगला विषय घेऊन आज आम्ही आपल्यासोबत आहोत. बऱ्याचदा मोठमोठ्या हॉटेलमध्ये डिमांड असते मशरूमची आणि मशरूम हे एक चांगलं पौष्टिक खाद्य आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे जीवनसत्व मिळवण्यासाठी बरेच ग्राहक आता मशरूमला पसंती देत आहेत. यासोबतच मशरूम उत्पन्न किती महत्त्वाचं आहे, त्यासाठी वातावरण कशा प्रकारे असतं, त्याचं निर्जंतुकीकरण कसं करायचं त्या काळाचं, याविषयी माहिती देण्यासाठी आज आपल्या कार्यक्रमामध्ये आलेले आहेत कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन येथील विषय विशेषज्ञ गृह विज्ञान शाखेच्या नम्रता राजस मॅडम. आणि आज आपण मशरूम याविषयी बोलूया, ज्याला आपण मराठीमध्ये धिंगरी मशरूम असं म्हणतो, याविषयी आपण माहिती घेऊयात. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
कोरोना काळामध्ये आणि त्यानंतर जेव्हा आपण आरोग्याविषयी बोलतो तेव्हा खास करून शाकाहारी लोकांची पहिली पसंत असते मशरूम किंवा मग एकतर ड्रमस्टिक, शेवगा.
शेव.
तर आज आपण मशरूमविषयी बोलूयात. मशरूमचे आरोग्यविषयक गुणधर्म कोणते असतात त्याविषयी थोडक्यात सांगा ना.
मशरूममध्ये जर पाहतो म्हटलं सर्वात जास्त प्रमाणात प्रथिनं आढळून येतात.
हं.
त्यासाठीच जे मधुमेही व्यक्ती आहे तर अशा लोकांना त्याच्यामधले जे उष्मांक आहे, क कमी उष्मांकाचा हा आहार असल्यामुळे मधुमेही लोकांना हा फार फायदेशीर आहे. मशरूममध्ये जीवनसत्व क हे नियमित असल्याच्याने स्कर्वी रोगापासून याचा बचाव होतो. तसेच तंतुमय पदार्थ तसेच फोलिक ॲसिड याचे प्रमाणसुद्धा यामध्ये मुबलक आहे आणि शरीराच्या वाढीसाठी तसेच व्हिटॅमिन डी आणि दहा प्रकारची अमिनो आम्ले हे आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे.
अच्छा.
त्यामुळे मशरूममध्ये खूप असे उपयुक्त गुणधर्म असून त्यामध्ये प्रोटीन्स, जीवनसत्व हे भरपूर प्रमाणात आहे.
नक्कीच इतके उच्च पोषण मूल्य असणारं मशरूम आपण देखील घरी किंवा शेतामध्ये देखील आपण उत्पादित करू शकतो. या मशरूमचे काही प्रकार येतात का मॅडम?
आता मशरूम म्हटल्यानंतर सहज लोकांच्या डोक्यामध्ये बटन मशरूम हा एक कन्सेप्ट येतो, कारण त्यांनी हॉटेल्समध्ये किंवा मार्केटमध्ये किंवा डेली नीड्समध्ये बटन मशरूमच पाहिलेलं असतं.
हो हो.
त्याचसोबत दुसरं मशरूम आहे धिंगरी मशरूम आणि तिसरं आहे मिल्की मशरूम. आता धिंगरी मशरूम जे आहे तर हे आपल्याकडील जे काड आहे, जसं म्हणजे गव्हाचं काड असेल किंवा सोयाबीनचं काड असेल तर याच्यावर आपण धिंगरी मशरूमची लागवड करू शकतो. तर मिल्की मशरूम जे आहे हे सुद्धा आपण सोयाबीन किंवा गव्हाच्या काडावर करू शकतो, पण हे फार कमी शेतकरी मिल्की मशरूमचं उत्पादन घेतात.
अच्छा. आपल्या यवतमाळ जिल्ह्याचं वातावरण याला पोषक आहे का? आपण घेऊ शकतो का इकडे हे?
नक्कीच याच्यामध्ये जे तापमान लागतं यासाठी तापमान जे आहे ते आपल्याला अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस लागतं आणि आर्द्रता जी आहे ही सत्तर ते नव्वद टक्के ही आर्द्रता आपल्याला लागते. त्याच्यामुळे आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये मशरूम चांगल्या प्रकारे घेऊ शकतो.
बरं. बऱ्याचदा पिकं आपण मातीमध्ये घेतो, परंतु हे घ्यावं लागतं काडामध्ये, गव्हाच्या जसं आपण सांगितलं याच्यामध्ये कुटार किंवा याला तुरीचं कुटार देखील चालतं असं म्हटलं.
पण याचं निर्जंतुकीकरण पद्धती कशा प्रकारे असते?
आता जे ही कार्ड आहे, मशरूम हे एक प्रकारची बुरशी आहे, खाण्यायोग्य बुरशी.
हं.
तर ही बुरशी वाढवण्यासाठी आपल्याला काळ निर्जंतुकीकरण करणे फार गरजेचे आहे. तर काड कसं निर्जंतुक केले जाते, तर याच्यामध्ये ऑर्गॅनिक मेथड आणि केमिकल मेथड अशा दोन पद्धती आहे.
अच्छा.
ऑर्गॅनिक मेथडमध्ये आपण काड रात्रभर भिजत घालून सकाळी शंभर टक्के किंवा नव्वद टक्के तापलेल्या पाण्यामध्ये अर्धा तास शिजवतो.
हं.
म्हणजेच त्यामधले जे जीवाणू आहे त्याला आपण नष्ट करतो, म्हणजेच त्याचं निर्जंतुकीकरण असं आपण त्याला म्हणू. तर ही झाली आपली ऑर्गॅनिक मेथड. केमिकल मेथडमध्ये शंभर लिटर पाण्यामध्ये एकशे पंचवीस एम एल फॉर्मॅलिन आणि साडेसात ग्राम बाविस्टीन म्हणजे बुरशीनाशक हे टाकून अठरा तास आपण हे रात्रभर या द्रावणात भिजत घालतो. आणि द्रावणात भिजत घातल्यानंतर जेव्हा अठरा तास होऊन जातात तेव्हा पाच ते सहा तास याला बाहेर काढून पाण्याचा निचरा होईपर्यंत याला निर्जंतुक करतो.
अच्छा. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपण दोन्ही पद्धतीपैकी जी योग्य वाटेल ती पद्धत अंगीकारू शकता. निर्जंतुकीकरणाच्या पद्धती मॅडमांनी सांगितल्या, पण निर्जंतुकीकरण केल्यानंतर देखील कीड आणि रोग यामध्ये येऊ शकतात आणि अशा किडी आणि रोग आल्यानंतर कशा प्रकारे व्यवस्थापन करायला पाहिजे मॅडम?
आता ज्या बॅग आपण भरतो, बॅग भरल्यानंतर एकवीस दिवसापर्यंत आपल्याला उत्पादन येत असतं.
हं.
पण या काळामध्ये काय होतं की मध्यंतरी जो पिरियड आपण बॅग भरण्याचा जो पिरियड असतो यामध्ये काय होतं की त्या काढावर, निर्जंतुक केलेल्या काढावर माशा बसतात किंवा मग काढामध्ये जर काही जंतू जिवंत असेल, चांगलं निर्जंतुकीकरण झालं नाही तर नक्कीच त्याच्यावर कीड आणि रोग येतात.
अच्छा. हं. बरं.
तर याच्यामध्ये मेन म्हणजे ग्रीन मोल्ड हा एक रोग येतो.
हं.
तर हा जो रोग आहे तर हा ट्रायकोडर्मा याच्यामुळे येत असतो. आणि ही बुरशी जी आहे तर हे पूर्ण बेड खराब करण्याचं काम करते, म्हणजे जे मायसेलियम त्याच्यावरती वाढलेलं असतं ते पूर्णतः नष्ट होते.
अच्छा.
आता दुसरं आहे की काळ्या रंगाच्या छत्र्या. जर कुटार व्यवस्थित निर्जंतुक झालं नाही तर त्यावरती काळ्या रंगाच्या छत्र्या येतात. हा रोग क्रोपिन्समुळे येत असतो.
बरं.
आणि एक आहे शिरीड माशी.
हं.
ही माशी राखडी रंगाची असून ती माशी या फळाच्या खालच्या बाजूला रस शोषण्याचं काम करते आणि त्याच्यावर त्याचं साठ टक्के पिकाचंही नुकसान करते. तर यावरचं जे उपाय म्हटलं तर एखाद्या बारीक जाळी घेऊन आपण म्हणजे सचित्र जाळीने जे आपलं युनिट आहे हे पॅक करणं गरजेचं आहे.
अ, मॅडम, अतिशय चांगला हा गृहिणींसाठी देखील एक साईड बिझनेस होऊ शकतो आणि शेतकऱ्यांसाठी देखील आहे. अ, छोट्या छोट्या पिशव्यांमध्ये चांगलं उत्पन्न आपण घेऊ शकतो. ही पिशवी भरण्याची प्रक्रिया कशा प्रकारे असते थोडक्यात सांगा ना?
आता पिशवी भरण्यासाठी आपल्याला अठ्ठावीस बाय एकोणीस किंवा बत्तीस बाय अठ्ठावीस या साईजची आपल्याला पिशवी लागते.
हं.
साधारणतः एक किलो बियाण्यामध्ये आपण दहा बॅग भरू शकतो. आणि काळ जे कार्ड आपल्याला लागणार आहे, तर कार्ड लागणार आहे आपल्याला एका बॅगसाठी तीन ते चार किलो कार्ड लागणार आहे.
अच्छा.
तर काळ निर्जंतुक केल्यानंतर म्हणजे त्यातला पाण्याचा निचरा झाल्यानंतर साधारणतः एक पिशवी भरण्यासाठी शंभर ग्रॅम बियाणं आपल्याला लागतं.
हं.
सगळ्यात आधी पिशवीच्या खालच्या थराला थोडं बियाणं टाकून त्यावर अडीच ते तीन इंचाचा एक काडाचा लेअर द्यावा लागतो. त्यानंतर हा लेअर चांगला हाताने प्रेस करून म्हणजे चांगल्या प्रकारे दाबून त्याला दुसरा लेअर आपण बांगडी पद्धतीने त्यावर टाकू शकतो.
हं.
त्यानंतर तिसरा लेअर तसा त्याच पद्धतीने टाकायचा. नंतर चौथा लेअर, अशा प्रकारे चार ते पाच लेअर भरून आपण पिशवीचं तोंड घट्ट बंद करून त्याला चाळीस ते पन्नास बारीक छिद्रे पाडावी लागतात, जेणेकरून ही पिशवी भरल्यानंतर अंधाऱ्या खोलीत आपण हँगिंग पद्धतीने किंवा रॅकवर ठेवू शकतो. त्यानंतर त्यासाठी आपल्याला जे तापमान लागलं ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस तापमान लागेल आणि ह्युमिडिटी जी आहे म्हणजे आर्द्रता ही नव्वद टक्क्यापर्यंत लागेल.
हं.
आणि हायग्रोमीटरच्या साहाय्याने आपण हे तापमानसुद्धा तपासू शकतो.
बरं. अ, याच्या काढण्या ज्या होतात मॅडम, अ, जसं की आपण बघतो पोल्ट्रीमध्ये गु- किंवा सेरिकल्चरमध्ये बॅच होतात साधारणतः पस्तीस चाळीस दिवसानंतर, तर किती दिवसानंतर हे तयार होतं आणि विक्रीसाठी तयार राहतं?
आता बॅग भरल्यानंतर एकविसाव्या दिवशी आपल्याला याच्यावर छोटे छोटे पिनेट्स दिसू लागतात आणि पिनेट्स दिसल्यानंतर दोन ते तीन दिवसांनी या पिनेट्सची वाढ होते. पिनेट्स दिसल्यानंतर आपल्याला याच्यावर दोन ते तीन टाईम पाणी स्प्रे करावं लागतं स्प्रे मशीननी किंवा स्प्रे पंपनी.
हं. अच्छा.
त्यानंतर हे पिनेट्स जे आहे मोठे होतात. मोठे झाल्यानंतर पहिली काढणी जी आहे तर ही दोन तीन दिवसानंतरच होते. जवळपास पहिल्या काढणीतच आपल्याला एका बॅगपासनं सातशे ते आठशे ग्रॅम इतकं ओलं मशरूम, ताजं मशरूम मिळतं.
हं.
त्यानंतर दुसरी काढणी तिथून आठ ते दहा दिवसांनी सलग पाणी मारून केली जाते. तिसरी काढणी तिथनं दहा दिवसांनी पुन्हा केली जाते. म्हणजे टोटल पीक हे पंचेचाळीस दिवसाचं पीक आहे.
अच्छा, आणि यामध्ये तीन कापण्या होतात.
तीन कापण्या होतात.
अतिशय छान. आणि छोट्या जागेमध्ये एक चांगला अ, हा अ, गृहउद्योग किंवा साईड बिझनेस शेतकरी बांधव भगिनी करू शकतात. आता ह्या काढलेला मशरूम जो आहे मॅडम, याच्या मार्केटिंगविषयी काय सांगणार आपण?
आता साधारणतः ओलं मशरूम जर पाहतो म्हटलं तर हा तीनशे रुपये किलोप्रमाणे विकल्या जातं. तर यापासून आपण जे डेली नीड्स आहे किंवा जे भाजी मार्केटमध्ये जे भाजीवाले डेली बसतात त्यांच्याकडे सुद्धा आपण पॅकेट्स करून किंवा बॉक्स करून दोनशे ग्रॅमचे बॉक्स करून विकू शकतो.
हं.
साधारणतः पन्नास रुपयाला दोनशे ग्रॅम हे मशरूम जातं. आज पाहतो म्हटलं तर कुठल्याही भाजीपाल्याला तेवढा रेट नाही जेवढा रेट मशरूमला आहे.
नक्कीच.
तर त्यापासून आपल्या आरोग्यासाठी तर फायद्याचं आहेच, पण आर्थिक उत्पन्नसुद्धा चांगल्या प्रमाणात आपल्याला इथे होतं.
मॅडम, महिलांसाठी काय संदेश राहील आपला?
तर आपल्या शेतातलं जे कुटार आहे, सहसा यवतमाळ जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाण मोठ्या प्रमाणात सोयाबीन लागवड केली जाते आणि हे सोयाबीन लागवड केल्यानंतर जर काढणी केल्यानंतर जे कुटार शिल्लक राहते ते कुटाराला काय करतात महिला, एकतर जाळून टाकतात शेतकरी किंवा मग जनावराला देतात.
हो.
पण त्यापासून आपल्याला आर्थिक उत्पादन मिळवता येते. म्हणजेच मशरूम उत्पादन जर केलं, दहा बाय दहाच्या रूममध्ये जर शंभर बेडची लागवड केली, शंभर बेडला प्रति खर्च दोन हजार रुपये येतो. पण त्यापासून आपण दहा ते पंधरा हजार एका महिन्याला या मशरूम उत्पादनातून घेऊ शकतो.
हं.
तसेच याची मार्केटिंग करतेवेळी जे आपल्या जवळचे दुकान आहे, जसे पांटेला म्हणा किंवा डेली नीड्स म्हणा किंवा इतर भाजीपालावाले आहे, यांच्याकडे सुद्धा विक्रीला देऊन आपण याची मार्केटिंग चांगल्या प्रकारे करू शकतो.
नक्कीच. बऱ्याचदा आपला हा भाग व्हॅल्यू ॲडिशन किंवा प्रक्रिया संदर्भात तितकासा सिरियस नाही आहे. तर मशरूम एक ते छोट्याशा युनिटमध्ये आपण तयार करू शकतो आणि अतिशय उच्च पौष्टिक गुणधर्म आहेत असं आपण सुरुवातीला सांगितलं. तर याचं व्हॅल्यू ॲडिशन कशाप्रकारे होऊ शकतं जेणेकरून चांगला रेट याला मिळू शकेल, त्या अनुषंगाने काय सांगाल आपण?
सोबतच जो शिल्लक राहिलेला मशरूम आहे तर याला आपण वाढवूसुद्धा शकतो, बाहेर एक्सपोर्टसुद्धा करू शकतो.
हं.
त्याचबरोबर यापासून वाढवून लोणचे आहे किंवा पावडर आहे, चॉकलेट आहे, त्यापासून बिस्किट आहे, पापड आहे, मुगवडी आहे, तर असे सुद्धा पदार्थ आपण मशरूमपासून तयार करून त्याचे मार्केटिंग चांगल्या प्रकारे व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्टमध्ये करू शकतो.
तर शेतकरी बंधूंनो आणि महिला भगिनींनो, आपल्यासाठी कदाचित हा थोडासा नवीन विषय असू शकतो, परंतु याच्यामध्ये भरपूर प्रोटीन्स आणि मार्केटिंगसाठी देखील चांगल्या प्रकारे वाव आहे. आपल्या स्वतःची, आपल्या कुटुंबाची पोषणाची जी गरज आहे ती चांगल्या प्रकारे मशरूममधून आपण भरून काढू शकता. अधिक माहितीकरिता आपण कृषी विज्ञान केंद्र, सांगवी रेल्वे, यवतमाळ दोन या ठिकाणी गृहविज्ञान शाखेच्या नम्रता राजस मॅडम यांच्याशी संपर्क साधू शकता. मॅडम, आज आपण कार्यक्रमामध्ये आलात आणि मशरूमविषयी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
करूया पोषण बागेचे संवर्धन, होईल आरोग्याचे जतन. जपण्या मातीची सुपीकता, पेरण्याआधी माती परीक्षण करा. बाजार भाव आणि हवामान अंदाज, radio navsanjivani आहे लय खास. सुमधुर गाणी गुणगुणत रहा, radio navsanjivani ऐकत रहा.